Mahabodhi मुक्ती आंदोलन, भीमराव आंबेडकर आणि लालूप्रसाद यादव यांची बिहारमध्ये भेट. आज भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने बिहारमध्ये शांती मार्च संपन्न, भीमराव आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती. खिंडीपाडा भांडूप, मुंबई येथे दरड दुर्घटना स्थळी वंचित बहुजन आघाडीची भेट, कायमस्वरूपी उपाययोजनेची मागणी. दिवा ते CSMT लोकलसाठी आमरण उपोषण, वंचित बहुजन आघाडीचे विकास धंगळे यांची प्रकृती खालावली, प्रशासन अद्यापही मौनात. बीडच्या परळी शहरात वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन, शोषितांना न्याय मिळणार, जिल्हा अध्यक्ष शैलेश कांबळे यांचे प्रतिपादन. सभागृहात ऑनलाईन जुगार खेळणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, Vanchit Bahujan Aaghadi नागपूरतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. जगाच्या नकाशावर नसलेल्या देशांचा राजदूत बनवून फसवणूक, मोदी कलाम यांच्यासोबतचे फोटो, लक्झरी गाड्यांसह बनावट दूतावास उघडकीस. न्यायालयाकडून नियुक्तींचा नवा घोटाळा उघडकीस, निदर्शनास आणून दिल्यावरही उपाययोजना न केल्यामुळे उच्च न्यायालयाने केंद्र शासनाच्या भूमिकेवर तीव्र शब्दात व्यक्त केली नाराजी. मुंबईकरांना जलदिलासा, मुंबईची तहान भागवणाऱ्या भातसा धरणाचे दरवाजे उघडले.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.